swami samarth मैत्रिणींनो, Jayraj vlogsमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप असं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावर आहे ते. तुम्ही सुखी असाल तर चुकूनही लोकांना सांगू नका, नाहीतर नजर लागेल. हो, अगदी बरोबर. कसं असतं, जेव्हा आपण आनंदात असतो तेव्हा आपला आनंद आपण द्विगुणित करण्यासाठी आपण तो इतरांना सांगतो, पण तिथेच आपण खूप मोठी चूक करत असतो, कारण लोक आपल्या आनंदाला नजर लावतात. म्हणूनच जर आपण नवीन घर किंवा गाडी किंवा काही वस्तू घेणार आहोत तेव्हा ते कोणालाच सांगू नका. समजा आपण नवीन घर घेण्या अगोदरच जर लोकांना सांगितले तर आपण घर तर घेऊ, पण घर घेताना आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागेल. म्हणूनच अगोदर घर घेऊन घ्या आणि नंतरच लोकांना सांगा. मतलबी जग आहे, येथे लोक कामापुरता बोलतात, नंतर तू कोण आणि मी कोण असं होतं. तुमच्याकडे पैसा, गाडी, बंगला असेल तर लोक तुम्हाला खूप महत्त्व देतील आणि तुमच्याकडे जर गाडी, बंगला, पैसा काहीही नसेल तर लोक तुम्हाला विचारणारसुद्धा नाही. म्हणूनच आजच्या जगात पैशाला खूप महत्त्व आहे. जीवनात चढ उतार होतच असतात. आपली प्रगती झालेली कोणालाच आवडत नाही. जर कोणी पुढे जात असेल तर लोक त्याला पुढे जाऊ देत नाही, त्याच्या मार्गात अडथळे निर्माण करतात. हां, तुम्हाला तुमचा आनंद जर कोणाला सांगायचाच असेल तर देवासमोर सांगा, कारण देवाला सांगितल्यानंतर देव तुमचा आनंद द्विगुणित करेल. आपल्या प्रगतीमधील अडथळे हे लोकच असतात, म्हणून चुकूनही महत्त्वाच्या गोष्टी लोकांना सांगू नका. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत shree swami samarth. Please subscribe करायला विसरू नका. Thank you.